नमस्कार प्रसादजी, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या गावामध्ये येऊन या मला बोलण्याची संधी दिलात, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मी प्रथमतः या गावचा नागरिक, ग्रामस्थ पद्माकर गंगाराम सावंत. या ठिकाणी आपण जे मला संधी दिल्यात आहे MIDCबद्दल बोलण्याची, त्याबद्दल मी तुमचे परत एकदा आभार मानतो. मला एवढंच सांगायचं आहे की हा संपूर्ण मिरवणे जो गाव आहे, हा एकजुटीने, एकोप्याने आज एवढी वर्ष नांदत आहे. आम्हाला प्रश्न पडला आहे की आम्हाला या गावामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणतंही टेन्शन नसताना हा MIDCचा प्रकल्प आणण्याचं नक्की कारण काय आणि हा प्रकल्प आणण्यासाठी कोणी प्रयत्न केले गेले, याचं उत्तर आम्हाला संपूर्ण ग्रामस्थांना पडलेलं आहे. आम्ही ग्रामस्थांकडून कोणीही या MIDCसाठी किंवा ही MIDC आणण्यासाठी कोणीही प्रयत्न केलेले नाहीत. आम्हाला MIDC मुळातच कोणाला नकोय आणि तरी देखील ही MIDC आमच्यावरती का लादली जाते, याचा संपूर्ण ग्रामस्थांना प्रश्न पडलेला आहे. आम्ही भूमिपुत्र आहोत या गावचे आणि आमच्या स्वतःच्या जमिनी असताना देखील आम्ही या संपूर्ण जमिनी विकून आम्ही दुसऱ्यांचे नोकर का बनावे, हा प्रश्न आमच्या मनामध्ये भेडसावत आहे. आणि या सगळ्या कारणामुळं आम्हाला या ठिकाणी MIDC नको आहे, हे संपूर्ण सरकारला आणि ग्रामपंचायतीला आम्ही ठणकावून सांगितलेले आहे आणि आजही सांगत आहोत. मुळामध्ये संपूर्ण आमचा जो गाव आहे हा निसर्गसंपन्न गाव आहे. आम्हाला या ठिकाणी कसलीही कमतरता नाही. आमच्या या गावातून आम्हाला कुठे लांब जाण्याची, कुठे फिरण्याची आम्हाला गरज लागत नाही. आणि असं हे आमचं निसर्ग सौंदर्य आणि संपूर्ण वर्षभर कार्यक्रमाने भारावलेलं हे गाव, तर ते तसंच अबाधित राहण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या ठिकाणी प्रस्तावित MIDC जी येणार आहे, तर ही MIDC आल्याच्या नंतर या गावाचा संपूर्ण विकास जो आहे तो विकास तर होणारच नाही आहे, परंतु हा संपूर्ण गाव भकास होणार आहे. कारण काही वर्षापूर्वी या ठिकाणी जिंदाल कंपनी आलेली आहे, JSW या नावाने. तर आजूबाजूचे पंचक्रोशीतले त्या ठिकाणचे जे गाव आहेत, तर हे संपूर्ण गाव या कंपनीच्यामुळं बाधित झालेले आहेत. आमचा जो समुद्र किनारा आहे, त्या समुद्र किनाऱ्यावरती मासे मारणारे जे लोक आहेत, मच्छीमार आहेत, त्यांना देखील खूप मोठ्या समस्या भेडसावत आहेत. आणि या जिंदाल कंपनीच्या पाण्यामुळं संपूर्ण प्रदूषणकारी पाणी सोडल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या चांगल्या प्रकारचे मासे या ठिकाणी मृतावस्थेत लोकांना सापडलेत.
कदाचित हे मासे जर लोकांनी खाल्ले असते तर खूप मोठा अनर्थ झाला असता आणि संपूर्ण गावावरती शोककळा पसरली असती. तर असे हे हानिकारक प्रकल्प आम्हाला नकोत आणि हे संपूर्ण ग्रामस्थांनी वारंवार सांगून देखील संपूर्ण ग्रामस्थांच्या या कळकळीच्या विनंतीला मान कोण देत नाही किंवा त्यांच्या भावना कोण समजावून घेत नाही, तर ही मोठी अतिशयोक्ती आहे. आम्हाला या गावामध्ये जर सरकारला खरोखर जर काय प्रयत्न करायचे असतील आणि या गावाचा विकास करायचा असेल तर पर्यावरणपूरक संपूर्ण प्रोजेक्ट, पर्यावरणपूरक संपूर्ण या ठिकाणी उद्योगधंदे जर या गावासाठी आणले गेले आणि आमचा निसर्ग, आमचं गाव अबाधित राखून जर पर्यावरणपूरक जर या ठिकाणी उद्योगधंदे गव्हर्नमेंटने जर प्रस्थापित केले तर आमचा गावाचा ग्रामस्थांचा त्याला विरोध नाही आहे. ही भूमिका जी आम्ही तुमच्यासमोर स्पष्ट करतोय त्याचा विचार करून पर्यावरणपूरक प्रोजेक्ट या ठिकाणी आणावेत अशी आमची सरकारला विनंती आहे. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की आमच्या ग्रामस्थांना वेगवेगळ्या प्रकारची आमिषे दाखवली जातात की त्याच्यामध्ये नोकरी देणार, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले रस्ते बनवणार. तर त्याच्यासाठी आम्हाला एवढंच सरकारला सांगायचं आहे की सरकारने आम्हाला नोकऱ्यांसाठी आणि रस्ते करण्यासाठी वेगळी कंपनी आणण्याची काय गरज आहे, MIDC आणण्याची काय गरज आहे? आम्हाला त्यांनी आमच्या रस्त्यात शेतात जाणारे रस्ते द्यावेत सरकारने. आमच्या शेतात जाणारे रस्ते दिल्याच्या नंतर आम्ही चांगल्या प्रकारे बागायती करू, चांगली शेती करू आणि सरकारचं जे धोरण आहे शेतीविषयक त्याला पूरक असं आम्ही काम करू. यामध्ये आम्हाला संपूर्ण सहकार्य सरकारने करावं. जे लोकांना, ग्रामस्थांना अपेक्षित अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी त्यांना कर्ज कमी दरामध्ये देणं, सबसिडी देणं, त्याच्यानंतर बी बियाणं देणं, त्याच्यानंतर लोकांना ट्रॅक्टर देणं, या अशा गोष्टी ज्या सरकारने आम्हाला दिल्या पाहिजेत शेतकऱ्यांना, तर या प्रकारची कोणतीही कामं ग्रामपंचायतीमधून आमच्या राबवली जात नाहीत. आमच्या ग्रामपंचायतीमधून कोणत्याही प्रकारचं लोकांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आणि ग्रामपंचायतीमधून या योजनेची अंमलबजावणी कोणतीही होत नाही. तर ग्रामपंचायतीने देखील याकडे लक्ष देऊन या संपूर्ण गोष्टी शेतकऱ्यांना पुरवाव्यात की जेणेकरून शेतकरी या ठिकाणचा सबळ होईल आणि शेतीपूरक व्यवसाय करून आपलं स्वतःचं भविष्य या ठिकाणी आम्ही ज्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आत्तापर्यंत जसं एका गोविंदा गोविंदानं संपूर्ण गाव आमचा राहिला तसा राहील. मला एक मुद्दा या ठिकाणी अजून नमूद करावा असा वाटतो की शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन हे सरकारने दिलं पाहिजे आणि सरकारने त्याच्यावरती संपूर्ण अंमलबजावणी करायला पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता आमचे गावचे जे काही सण असतात, त्या या संपूर्ण सगळ्या सणांवरती या MIDCच्यामुळं बराच प्रभाव पडणार आहे. आज आम्ही गावामध्ये 100-200 माणसं एकत्र जमतो आणि ती जमल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे आम्ही सगळे कार्यक्रम करतो. हे वर्षभर चालणारे कार्यक्रम आमचे जे असतात, ते आमची एक प्रकारची नाळ आहे, आमचा तो उत्साह आहे आणि आमचं ते अस्तित्व आहे. हे अस्तित्व संपूर्ण नष्ट करण्याचं काम सरकारने करू नये आणि आम्हाला शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य करून आम्हाला आमची जी जमिनी आहेत आणि आमचा जो गाव आहे तो आमचा गाव आबाद राखण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, एवढंच मी आजच्या या व्हिडिओमध्ये नमूद करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.